अ, साहेब, काय सांगाल, अ, नगरपंचायतच्या निवडणुका सुरू झालेल्या आहे, जोरात प्रचार देखील आपला भाजपाचा सुरू आहे. आता आपण अ, या ठिकाणी वाड्यात आलात, काय सांगाल आपल्या कार्यकर्त्यांना आणि मतदारांना पण?
वाडा नगरपंचायतीची आज निवडणुकीच्या प्रचारासाठी मी या ठिकाणी आलो होतो. आज सगळ्या उमेदवारांशी चर्चा केल्यानंतर, प्रमुख कार्यकर्त्यांशी चर्चा केल्यानंतर वाडा नगरपंचायतीवर भारतीय जनता पक्षाचा झेंडा हा निश्चितपणाने लागेल अशा प्रकारचा विश्वास मला वाटतो. कार्यकर्त्यांच्या भावना ह्या बाबतीत अतिशय तीव्र आहे की काही करून भारतीय जनता पार्टी जास्तीत जास्त नगरसेवक घेऊन नगराध्यक्ष जिंकला पाहिजे अशा प्रकारची मानसिकता कार्यकर्त्यांनी बनवलेली आहे. आपल्या माध्यमातून मी वाडा शहरामध्ये राहणाऱ्या सगळ्या मतदारांना आवाहन करीन, देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये जे काम सुरू आहे, राज्यामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये जे काम सुरू आहे, हे सगळे आपण बघत आहात. डबल इंजिनचं सरकार असलं की काम कसं जलद गतीने विकास होतो हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि म्हणून वाडा नगरपंचायतीवरही डबल इंजिनच्या सरकारच्या माध्यमातून विकासाचं काम व्हावं ह्या दृष्टिकोनातनं वाडा शहरातील तमाम मतदारांनी भारतीय जनता पक्षाच्या आमच्या उमेदवार आहेत रीमा गंधे आणि आमचे सतरा उमेदवार आहेत, या सगळ्यांना कमळाच्या निशाणीवर बटन दाबून मतदान करावं अशा प्रकारचं आवाहन आपल्या माध्यमातून मी मतदारांना करतो. मला विश्वास आहे वाडा शहराने नेहमीच भारतीय जनता पक्षाला साथ दिलेली आहे. काही अपवाद वगळता नेहमीच भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे वाडा शहरातली जनता आशीर्वादाच्या रूपाने राहिलेली आहे. आणि आताही या वेळेला राज्यातलं वातावरण बघितल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या प्रती जनतेमध्ये विकासाच्या माध्यमातून जो विश्वास निर्माण झालेला आहे त्या विश्वासाच्यामुळे वाडा शहरातली जनता ही निश्चितपणाने भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहील असा मला विश्वास आहे. इथं ज्या ज्या काही समस्या असतील त्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी जो निधी लागणार आहे त्या निधीची उपलब्धता सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून निश्चितपणाने या ठिकाणी होईल. आपल्या पालघर आणि ठाणे जिल्ह्याचं सुदैव आहे की भारतीय जनता पक्षाला कधी नव्हे ते कुठल्याही राष्ट्रीय पक्षाचा प्रदेश अध्यक्ष हा ठाणे पालघर जिल्ह्याचा कधीच झालेला नाही. मी सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांना पालघर जिल्ह्याचा पण याच्यासाठी समजतो की त्या जिल्ह्याचे पालकमंत्री होते, याचा अर्थ त्यांच्याकडे पालकत्व होतं आणि म्हणून ते जरी ठाण्यात राहत असले तरी पालघर ही त्यांचं नेटिव्ह आहे असं समजून ते काम करतात. आणि म्हणून एवढ्या मोठ्या पक्षाचा प्रदेशाध्यक्ष पक्षाने त्यांना बनवून त्यांच्यावर जो विश्वास व्यक्त केलेला आहे त्या विश्वासाला सार्थ ठरवण्यासाठी आमचे सगळेच सहकारी या निवडणुकीमध्ये कटिबद्ध होऊन काम करून खऱ्या अर्थाने हा रवींद्र चव्हाण साहेब प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर त्यांचा सत्कार आम्हाला करता आला नसेल तर या विजयाच्या रूपाने त्यांना खऱ्या अर्थाने त्यांचा सत्कार झाला अशा प्रकारची एक भेट वाडा नगरपंचायतीवर नगराध्यक्ष आणि जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणून देण्याचा संकल्प इथल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे.
जव्हार साहेब, जव्हारचा जो एक विषय समोर आला आहे, भ्रष्टाचाराचा एकशे अकरा कोटी रुपयांचा निधी बळकावण्याचा प्रयत्न केला गेला आहे, काय सांगाल या बाबतीत तुम्ही?
त्यामध्ये मी माहिती घेतली, मला माहिती जी मिळाली त्याप्रमाणे ज्यांनी कोणी हा प्रकार केला त्याला पोलिसांनी आज पहाटे अटक केलेला आहे. पण मला असं वाटतं की एवढा मोठा भ्रष्टाचार डिपॉझिटच्या माध्यमातून एकशे अकरा कोटी रुपये काढणं म्हणजे कमीत कमी पंधराशे कोटीचं काम केलं पाहिजे, तेव्हा तुमचा एक एकशे अकरा कोटी रुपये डिपॉझिट होऊ शकतो. त्या मी ठेकेदारी केलेली आहे म्हणून मला माहीत आहे. आता एवढं काम केलं की नाही केलं ही तपासण्याची गोष्ट आहे, याचा तपास पोलिसांनी केला पाहिजे आणि याच्यामध्ये डिपार्टमेंटचंही कोणी असू शकतंय. एक डिपार्टमेंटच्याही कर कर्मचाऱ्याला अटक केलेली आहे, पण या सह्या खरोखर खोट्या आहेत की त्या अधिकाऱ्यांच्याच आहेत हे तपासाशिवाय समजणार नाही आणि त्याचा तपास योग्य दिशेने करण्याच्या दृष्टिकोनातनं मुख्यमंत्री महोदय आज दौऱ्यावर आहेत. संध्याकाळी मी त्यांच्याशी निश्चितपणाने याबाबतीत संपर्क करून त्यांना ह्या सगळ्या गोष्टीची माहिती देईन. त्यांना माहिती असेलच, पण तरीही अजून वस्तुनिष्ठ माहिती त्यांच्यापर्यंत देण्याचं काम निश्चितपणाने करेन. ह्या पालघर जिल्ह्यामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये अशा प्रकारे खोटी बिलं काढून गब्बर झालेले अनेक लोक आहेत, त्यांच्या सगळ्यांच्या चौकशा झाल्या पाहिजे. आणि यामागे ही काय झालं असेल, मला अशी माहिती मिळाली की यापूर्वीही अडसष्ट कोटीचं एक अशाच प्रकारे डिपॉझिटचं बिल काढलेलं आहे.
मग असं आठसष्ट कोटी आणि एकशे अकरा कोटी जर आपण पकडलं तर सातशे आणि पंधराशे असे बावीसशे कोटीचं काम खरोखर कुठे झालेलं आहे का या जिल्ह्यामध्ये? याचाही तपास होणं गरजेचं आहे. कारण शेवटी डिपॉझिट कधी तयार होत आहे, त्यांच्याकडे कधी राहते, तर तुम्ही जेव्हा काम करता तेव्हा त्याच्यातने काही पर्सेंटेजने पैसे कट करून ते डिपॉझिटमध्ये जमा राहतात. का जमा राहतात? तर ते आपली लॅबिलिटी म्हणून येणाऱ्या काळामध्ये जर तीन वर्षाची तीन वर्षाचा लॅबिलिटी पिरियड असेल तर त्या तीन वर्षामध्ये जर खड्डे पडले तर त्या पैशातून ते दुरुस्त करता यावे आणि दुरुस्त केल्याशिवाय ते पैसे रिलीज करू नयेत अशा प्रकारची ती व्यवस्था असते. या सगळ्या गोष्टीही तपासून बघण्याची आवश्यकता आहे. आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनीही त्या बाबतीतली मागणी केलेली आहे. निश्चितपणाने पोलीस यंत्रणा ह्याची निपक्षपातीपणे चौकशी करून जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर उचित कारवाई करतील. पी डब्ल्यू डीमधला कोणी सामील असेल तर त्याचीही चौकशी होण्याची आवश्यकता आहे. ही चौकशी पोलिसांनी करावी आणि खरी माहिती, जे जनतेच्या पैशाची जी लूट करणारे लोक आहेत त्यांच्यावर कारवाई करून खरी माहिती पोलिसांनी जनतेला द्यावी अशा प्रकारची व्यवस्था करावी.
वाडा भिवंडी महामार्ग आपल्या हस्ते भूमिपूजन झालं होतं, आता ते कामही सुरू आहे बऱ्यापैकी, परंतु लवकरात लवकर होण्याची अपेक्षा इथले नागरिक मागणी करत आहेत. याकडे आपण कसं पाहताय?
बघा, असं आहे, वाडा भिवंडी रस्त्यावर आपण जर पूर्ण स्टडी केला असेल तर मला असं वाटतं की जेवढं पूर्ण कॉन्क्रिटीकरणाला आता पैसे मंजूर झालेत तेवढे पैसे दहा अकरा वर्षामध्ये त्या रस्त्यावर खर्च झाले असते. त्याची चौकशीसाठी अनेक प्रयत्न झाले पण होत नाही. पण आता सुदैवाने रवींद्र चव्हाण साहेब बांधकाम मंत्री झाल्यानंतर त्यांनी बजेटमधून या रस्त्याला मंजुरी दिली आणि त्या कामाचं भूमिपूजन त्यांच्याच हस्ते आपण कुडूसला, मीही केंद्रात मंत्री होतो त्यावेळेला, आपण कुडूसला त्यांच्या हस्ते भूमिपूजन केलं होतं, पण दुर्दैवाने ते काम रेंगाळलं. आता त्या संदर्भात सन्माननीय बांधकाम मंत्री आताचे त्यांनी त्यांच्या स्तरावर बैठका घेतल्या. आम्हीही कलेक्टरांच्याकडे बैठका लावून हे काम लवकरात लवकर सुरू करण्याच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात दबाव क्रिएट केला आणि आज ते काम सुरू आहे. ते लवकरात लवकर ते काम पूर्ण होऊन जनतेच्या सेवेमध्ये यावं अशी जशी आपली भावना आहे तशी आमचीही भावना आहे. काही ठेकेदार चुकीच्या पद्धतीने कामं करतात, चुकीचे ठेकेदार मिळतात म्हणून कामं वेळेत होत नाही. पण आता या ठेकेदारांनी कामाचा स्पीड घेतलेला आहे असं आपण सांगता, काम सुरू झालेलं आहे, म्हणून मला असं वाटतं की लवकरात लवकर काम पूर्ण होईल आणि जनतेचा जो त्रास आहे तो त्रास नाहीसा होईल.